वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांच्याबाबत केलेल्या विधानावर ठाम असल्याचं जाहीररित्या सांगितल्यानंतर आमदार भाजपा आमदार पडळकरांवर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे नेते भाजपचं मोठं करत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय.
मला जे बोलायचं ते मी बोलतो आणि ते मी मागं घेत नाही आणि त्यामुळे घेत नाही आणि त्यामुळे कुठला विषय. अरे आता मला संदीपबाबांनी मगाशी सांगितलं, मी बोललो, ही गोष्ट खरी आहे की अमुक अमुक यांची तुम्ही अमुक अमुक यांची तुम्ही अवलाद आहे असं मला वाटत नाही. अरे पण तुम्ही अरे पण तुम्ही त्याचा गैरअर्थ का घेताय? पूर्वी लोक दत्तक पण घेत होती ना जुन्या काळामध्ये मध्ये मला वाटलं त्यांच्यासारखा हा नाही, म्हणजे ह्याला काय दत्तक वगैरे घेतला का? पहिली भांड्यावर बिंड्यावर द्यायची माणसं माहिती आहे तुम्हाला?
ऐसा है, लातों के भूत बातों से नहीं मानते. वैयक्तिक टीका कोणीही कोणावर करू नये. मुख्यमंत्री म्हणतात की मी दखल घेतली आहे, आम्ही समज दिली, हे योग्य नाही असं म्हणत असताना पुन्हा त्याच पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजेच महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे हे काही नेते या राज्यामध्ये सत्ताधारी पक्षांनी, भारतीय जनता पक्षांनी तयार केले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.